राहुरी नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेला नागरिकांना उपस्थित राहून कामकाज पाहण्याची परवानगी द्यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते अरुण साळवे यांच्या नेतृत्वाखाली प्रजासत्ताक दिनी राहुरी नगरपालिकेच्या गेटसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी हे सर्वसामान्य जनतेला सभेला उपस्थित राहू देत नाही आणि प्रवेश नाकारण्याचं कारण देखील देत नाही. नगरपालिकेचा भ्रष्टाचारी कारभार उघड होईल या भीतीनं ते सामान्य नागरिकांना सभेस उपस्थित राहू देत नाही. राहुरी नगरपालिका ही महाराष्ट्रातील एकमेव नगरपालिका आहे जी सामान्य नागरिकांना सभेला उपस्थित राहू देत नाही असा आरोप यावेळी साळवे यांनी केला.
26 जानेवारी 2019 रोजी आज आम्ही सर्व शहरवासियांनी RPIच्या माध्यमातून आणि इतर संघटनेच्या माध्यमातून आंदोलन नगर परिषदेच्या विरोधात केलेलं आहे. आमचं आंदोलन हे मुख्यतः नगर परिषदेचे नगराध्यक्ष आणि या नगर परिषदेचे CO यांच्या विरोधात आहे. कारण हे आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना या नगर परिषदेत होणाऱ्या सर्वसाधारण मीटिंगला प्रवेश देत नाही. कारण प्रवेश का देत नाही याचं कारण विचारलं असता त्याचं कारण पण देत नाही. कारण आमचं असं मत आहे का यांना अशी भीती वाटती का आपल्या नगर परिषदेचा काही गोलमाल कारभार, काही भ्रष्टाचारी कारभार उघड होईल आणि तो जनतेसमोर येईल, म्हणून हे आम्हाला जनतेला नगर परिषदेस परवानगी उपस्थित राहण्याविषयी परवानगी देत नाही. त्याचबरोबर या नगर परिषदेमध्ये सर्वसामान्य मागासवर्गीय कष्टकरी जे कामगार आहेत यांच्यावर सातत्याने अन्याय होत आहे. मग ती त्यांची पदोन्नती असो, त्यांचा वारसा हक्क असो, त्यांचा अनुकंपांची नोकर भरती असो आणि न्यायालयीन कर्मचारी, न्यायालयीन वादातले कर्मचारी असो, यांना सातत्याने यांच्यावर अन्याय करण्याचं काम नगराध्यक्ष आणि CO हे करतायत असा माझा जाहीर आरोप आहे. आणि या माध्यमातून या नगर परिषदेने सर्वसामान्य जनतेवर अन्याय चालू केलेला आहे. या सर्वांचा उग्र परिपाक म्हणून आज आम्ही घंटानाद आंदोलनाच्या स्वरूपाने आज सर्व आम्ही मिळून आज घंटानाद आंदोलन केलेलं आहे.
या आंदोलनासाठी RPI शहराध्यक्ष निलेश जगधने, भारिपचे बाबा साठे, बिलाल शेख, आनंद तरंगचे बबन साळवे, अफनान आतार, जिशान शेख, दत्ता जोगदंड, बॉबी साळवे, गणेश खैरे, पवन उंबरवाल, दीपक साळवे, रवींद्र साळवे यांची उपस्थिती होती. जर पालिकेनं सामान्य नागरिकांना सभेसाठी उपस्थित राहण्यास परवानगी दिली नाही तर RPIच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू असा इशारा RPI शहराध्यक्ष निलेश जगधने यांनी दिला.
या ठिकाणी राहुरी नगर परिषदेपुढे जे घंटानाद आंदोलन सुरू आहे देशामध्ये, राज्यामध्ये लोकसभा असो, विधानसभा असो, या लोकसभा विधानसभामध्ये थेट प्रक्षेपणाद्वारे सर्व भारतवासियांना, महाराष्ट्रवासियांना लोकसभेत विधानसभेत काय चालतं हे पारदर्शक कारभार दाखवण्याचा महाराष्ट्र सरकारचा, केंद्र सरकारचं धोरण आहे. त्याचप्रमाणे सर्व भारत देशामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेच्या निमित्तानं ग्रामसभेच्या निमित्तानं ग्रामस्थांना आपल्या गावाचा विकास करण्यासाठी तिथलची जनरल काउन्सिलर बॉडी काय काम करत आहे हे त्यांना दिसतं. त्याचप्रमाणे आमची अशी मागणी आहे की राहुरी नगर परिषदेने जो नगर परिषदेमध्ये कारभार चालतो तो कारभाराचा पारदर्शकता यावी यासाठी नागरिकांना सभेमध्ये येण्याची परवानगी द्यावी. आणि आम्ही वेळोवेळी अर्ज करूनही सीओ साहेबांनी सभेची परवानगी आम्हाला नाकारली. त्यामुळं प्रथमतः अनुप दुरे यांचा निषेध व्यक्त करतो आणि घटनेला डावलून त्यांनी हा कारभार करू नये, अन्यथा यापुढे RPIच्या वतीने याच्यापेक्षा मोठे उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल याची त्यांनी दक्षता घ्यावी.
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.